वर्धा जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई देण्यात यावी. शेतकऱ्यांचे सोयाबीन पीक पूर्ण खराब झाले आहे. शेतकऱ्यांचा आवाज सरकारला ऐकवण्यासाठी आज किसान अधिकार अभियानाचे प्रेरक अविनाश काकडे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून राज्याचे मुख्यमंत्री व जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. मागण्या मान्य झाल्या नाहीत तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
सर्वे, शेतकऱ्यांच्या सोयाबीन नुकसानीचा सर्वे, शेतकऱ्यांच्या सोयाबीन नुकसानीचा सर्वे, शेतकऱ्यांना सरसकट एकरी पन्नास हजार रुपये मदत, शेतकऱ्यांना सरसकट एकरी पन्नास हजार रुपये मदत.
शेतकरी विरोधी सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा.
नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत केलीच पाहिजे.
केलीच पाहिजे, केलीच पाहिजे,
नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत केलीच पाहिजे.
केलीच पाहिजे. शेतकरी एकतेचा, शेतकरी एकतेचा, शेतकऱ्यांच्या सोयाबीनचा सर्वे, शेतकऱ्यांच्या सोयाबीन नुकसानीचा सर्वे, शेतकऱ्यांच्या सोयाबीन नुकसानीचा सर्वे.
शेतकरी एकतेचा.
शेतकऱ्याचा सर्वे करा झालाच पाहिजे.
पण वर्धा जिल्हाधिकारी यांना आणि जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत आपण महाराष्ट्र शासनाला, मुख्यमंत्र्याला आपण निवेदन देण्यासाठी इथे एकत्रित आलेलो आहोत. वर्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सातत्याने पाऊस झाल्यामुळे आणि किडीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे रोगाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. किसान अधिकार अभियानच्या अंतर्गत जिल्हाभरातल्या अनेक गावांमध्ये कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी सर्वेक्षण केलेलं आहे. त्याचं हे सोयाबीन पण आपण इथे आणलेलं आहे, काही फोटोग्राफ्स पण आम्ही इथे आणलेलं आहेत. त्यातून हे लक्षात येते आहे की एकरी दोन क्विंटल एक क्विंटल पण उत्पादन होईल असं वाटत नाही आहे आणि म्हणून प्रशासनाला लगेच शेतीच्या शेतकऱ्यांच्या पिकाच्या पंचनाम्याचे आदेश प्रशासनाला देण्यात यावे आणि त्या आधारावर शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्याच्या नुकसान भरपाईचे रक्कम जी आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरळ राज्य शासनाने टाकावी, यासाठीचं आम्ही निवेदन आज करत आहोत. जर राज्य शासन आणि प्रशासन याला मानणार नसेल तर याच्या विरुद्ध सरकारला ह्या प्रश्नासाठी वेठीस धरण्याचा प्रयत्न आम्ही करू आणि तीव्र आंदोलन या माध्यमातून आम्ही करणार आहोत.